क्रीडा व युवक सेवा संचालनालय, Maharashtra राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय Amravati, District Amateur Sport Karate Do Association Amravati, Narayanrao Rana महाविद्यालय बडनेरा यांच्या संयुक्त विद्यमानाने नुकताच ग्रीष्मकालीन क्रीडा प्रशिक्षण शिबिर मागील सतरा एप्रिल ते दहा जूनपर्यंत स्थळ राजेश्वर युनियन हायस्कूल बडनेरा व अलंकार पार्क, नवीन नवी वस्ती बडनेरा या ठिकाणी घेण्यात आले. सदर शिबिरामध्ये जवळपास एकशे वीस विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना शारीरिक व्यायामसोबतच त्यांना स्वरक्षण, कराटे, लाठीकाठी, मार्शल आर्ट, योगा, व्यक्तिमत्व विकास, वक्तृत्व कला यासारख्या विषयांचे मार्गदर्शन सेन्सॉई सोनल रंगारी यांच्या मार्गदर्शनात देण्यात आले. सदर शिबिरामध्ये प्रशिक्षक म्हणून पूजा युनाते यांनी विद्यार्थ्यांना योगाचे विशेष प्रशिक्षण दिले. सोबतच या सर्व विद्यार्थ्यांना प्रगती रोंगे यांनी मुलींसाठी आवश्यक असलेल्या लाठीकाठी या कलागुणांचे प्रशिक्षण दिले. सदर शिबिराचा समारोपीय कार्यक्रम हा सार्वजनिक कपिल बुद्ध विहार विहारच्या प्रांगणामध्ये नुकताच संपन्न झाला. सदर शिबिराच्या समारोपीय समारंभ कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेवक प्रकाश बनसोड, प्राध्यापक डॉक्टर खुशाल अळसपुरे, ॲडव्होकेट राजकुमार थोरात, प्राध्यापक डॉक्टर अंजू अहिरे, डॉक्टर शिल्पा वानखडे व आयुष्यमान एकनाथ रंगारी, सामाजिक कार्यकर्ता जावेद कादरी, पास्टर याकूब इंगळे, अश्विनी कुरुमकर हे सदर कार्यक्रमाला उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये मुलांनी या शिबिरामध्ये जे काही प्रशिक्षण घेतले त्याचे चित्तथरारक असे प्रात्यक्षिक सादर करून सर्व उपस्थित मान्यवरांचे, पालकांचे व नागरिकांचे मन जिंकून घेतले. सदर शिबिर यशस्वी करण्याकरिता District Amateur Karate Do Association अमरावतीचे सर्व पदाधिकारी यांनी क्रीडा उपसंचालक विजय संतान, जिल्हा क्रीडा अधिकारी वर्षा साळवी, क्रीडा अधिकारी विजय खोकले, क्रीडा अधिकारी दीपक सनमुद्रे, संतोष विघ्ने, क्रीडा अधिकारी वैशाली इंगळे तसेच शुभम मोहतुरे, गणेश तांबे, अखिल, श्रीमती परिणिती भीमटे या सर्वांनी शिबिरातील सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. Vidarbha news bureau, Badnera.